नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे आमच्या गावी. तर आज आम्ही बनवणार आहोत आमच्या तळ्यातील आणलेले मासे.
नाद करते काय यावंच लागतंय मासे खायला असले असे.
आज आम्ही आता मासे आणायला आलेलो आहोत आमच्या गावातल्या तळ्यावरती. हा मामाचा मुलगा आहे अर्जुन, आपण आलेला आहे आज आमच्या इकडे. हे तळं बघा आमच्या गावचं. आता पाऊस पडलेला आहे मे महिन्यामध्ये, म्हणून त्याच्यामध्ये थोडंफार पाणी आलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पण पाणी होतं, त्यामध्ये भरपूर मासे आहेत तळ्यामध्ये. आता बघा ते तळ्यामध्ये पाणी बघा, इथे जाळीची पिशवी आहे, तर ते मासे धरायला आतमध्ये गेलेले आहेत. हे बघा, जाळ्यामध्ये गोळा करून आता घेऊन येतात. त्या पिशवीमध्ये मासे आहेत. बघा मासा धरलेला आहे आता, एक दीड किलोचा मासा आहे तो. आता बाहेर येणार आहेत ते मासे घेऊन. हे बघा जाळ्यामध्ये मासे आता आलेले आहेत बाहेर. मासे बघा आणलेत आता. हा सुपर आहे, हा जिवंत मासा आहे बघा, जिवंत मासे तळ्यातून आताच आणलेत आम्ही. हा सुपर, हा कटला, हा पण कटला. हा एक एक किलोच्या पुढे वजन आहे या माशांचे. जिवंत मासे आणलेत बघा. बघा बकेट कसं पोहतेत. हा मासा बघा, सुपर मासा बघा, हा जिवंतच आहे. मासे बघा पाण्यातून बाहेर काढलेत. आता आम्ही ह्यांना कापून घेणार आहोत, जिवंतच आहेत. मासे आता आम्ही साफ करून घेणार आहोत. म्हणून बघा माशावरचे खवले काढत आहे दगडाने. खवले काढून झाले की कट करून घेऊ. तिन्ही पण माशाचे खवले अशा प्रकारे काढून घेतलेत बघा. आता आता त्यांचे पीस कट करून घेणार आहोत. हे बघा सानू दीदी पण आली माशाला, बघा कशी करते, घाबरती सानू दीदी. हे बघा जिवंत मासा आहे, आपण त्याचे कल्ले बघा काढून घेणार आहोत. कल्ले काढले त्याचे.
सानू दीदी पण बघा इकडं कशी आली मासे इकडं, कशी घाबरती बघा माशाला. हो बघा ताजे मासे असल्यामुळे बघा रक्त पण निघलं आहे त्याचं, एकदम आपण तलावातले ताजे धरून आणलेले आहे. बघा मी असे छोटे छोटे आता पीस करून घेतोय. पोट पडून घेत आहे. पोटात बघा ह्याच्या अंडे निघले आहेत पोटात हे असे माशाच्या. हे बघा ते काढून घेतो आता ताटात बाजूला. घाण पण निघली बघा माशाच्या पोटात. हा फुगा बघा, माशाच्या पोटात फुगा आहे, फुगा फुटलेला पण नाही. आता बघा मी कट करून घेतोय. लाकूड पण आणलंय. दुसरा मासा घेतलाय, तो पण आता कट करून घेऊया. याला पण असं उभा कट करून घेऊया पोटाला. ह्याच्यामध्ये पण बघा असे अंडे वगैरे निघलेत. आता पावसाळ्याचे दिवस असल्याने माशाचे कसं पोटाने अंडे वगैरे निघतात. फुगा पण निघला याच्यामध्ये पण. हे अंडे बघा. आता तिसरा मासा घेतला मी कट करायला, सुपर. पहिल्यांदा ह्याला मी आता ह्याचं पण पोट असं उभं फाडून घेतो. ह्याच्यामध्ये पण अंडे निघलेत, पण ह्याच्यामध्ये थोडे निघलेत बघा. हे असे घाण बघा पोटात. हे बघा असे आता मासे कट करून घेतलेत. आता एकदा पाणी टाकून धुवून घेऊया स्वच्छ. बघा एवढे तीन माशांच्या पोटामध्ये एवढे अंडे निघलेत हे. आता हे अंडे आपण आमच्या घरच्या मांजराला टाकणार आहोत खाण्यासाठी. पाणी टाकून घेतलं बघा आता स्वच्छ पाण्यात एकदम धुवून घेऊया. एक दोन वेळेस मासे धुवून घ्यायचे जरा, म्हणजे कसं चिकटपणा त्याचा निघून जातो. दोन वेळेस पाणी टाकून धुवून घेतलं. जोपर्यंत पाणी असं पांढरा कलर येत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं माशांना.
आता हे जाईल. हे बघा आता पाणी एकदम स्वच्छ पांढरं झालंय. आता माशातली टोटल आता घाण धुवून वगैरे झालेलं आहे. आता दोन तीन वेळेस तरी मासे धुवून घेतलेच पाहिजेत. बघा हे कट केलेले पीस आपण आता इकडे ताटात काढून घेऊया. ताटात घेतलेत काढून. हे बघा ताटात असे काढून घेतलेत हे पीस केलेले माशाचे. सानू दिदी बघा, बघा चूल मांडली. आता चुलीमध्ये लाकडं टाकलीत. आता चूल पेटवून घेऊया. चुलीवर इथं बाहेरच बनवणार आहेत आपण आज मासे. लसूण आणि अद्रक पेस्ट करून घेतली आता मासे बनवण्यासाठी. बघा असं जाळ लागलाय. पातेल वर ठेवलंय. पातेल गरम झालं की तेल टाकून घेऊया पातेल्यामध्ये. सानू दिदी बघा, सानू दिदी पण आली इथं बघायला. मासे बघा असे ताटात घेतले तिथं. हे वाटण घेतलं आहे माशावरती. आता एक चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घेतलंय. तेल गरम झालंय. आता अद्रक टाकून घेऊया पहिल्यांदा. अद्रक थोडी आता भाजत आली की नंतर लसूण टाकून घेऊ. आता लसूण पण टाकून घेऊ. चुलीला बघा जाळ लागला आता. दारातच बनवला आहे. हे कोथिंबीर बघा दारात लावलेली आहे. हीच कोथिंबीर आपण टाकणार आहोत आता माशांमध्ये. अद्रक लसूण असं आता भाजत आलाय. आता त्यामध्ये आपण मासे टाकून घेऊ. आता मासे टाकून घेतले. मासे थोडे आता हलवून घेऊया. मासे बघा असे हलवून घेतले. त्यामध्ये आता वरून वाटण टाकूया. वाटण टाकलंय. वाटण टाकून घेतलंय. आता हलवून घेऊया डबल एकदा. हे बघा मासे वाटण वगैरे मस्त तेलामध्ये आता थोडे भाजून घेऊया. मासे बघा आता असं पाणी सुटलंय. आता आपण वरून पाणी टाकून घेऊया. टाकून घेऊया वरून एक लिटर. आता थोडी कोथिंबीर टाकून घेतली वरून. आता मसाले टाकून घेऊ. मसाले टाकून घेतले वरून. आता आता मिक्स करून घेऊया. मसाला आता ह्याच जाळावरती मासे पंधरा ते वीस मिनिटं असे शिजू द्यायचे. वरती काही झाकायचं नाही, झाकलं तर मासे सगळे शिजून गाळ होतील. आता पंधरा ते वीस मिनिटं थांबूया. बघा आता माशाच्या उकळी यायला लागलेली आहे. आता उकळी आली की आपण बंद करणार आहोत आता जाळ.
आपली भाजी आता माशाची अशी शिजून तयार झाली. जाळ पण कमी केलाय. कालवण बघा माशाचा आपला तयार करून झालाय आता. हे बघा बाजरीच्या भाकरी आणल्यात, ताट वाढून घेतलेत. अर्जुन आलाय, कांदा लिंबू, मोनूला पण ताट वाढलंय, मोनू बी आलाय. हे मला घेतलंय ताट वाढून. आता आम्ही जेवणार आहोत. अर्जुन भाजी कशी झाली?
यावाच लागते. नंबर एक झाले. नाद करते का यावाच लागते.
आता हे पोरं जेवत आहेत, आता मी पण जेवणार आहे. अर्जुन बघा असा काला चुरलाय भाकरीचा. अर्जुन.
काला चोरून घेतलेला आहे. नंबर एक भाजी झाली.